आधी म्हणाले, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. टीकेचा आगडोंब उसळताच सहकारमंत्री बाबासाहेब पाटलांची सपशेल शरणागती. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाला असताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी बळीराजाच्या जखमेवर मीठ चोळणारे वक्तव्य केले आहे. राज्याचे माजी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बळीराजाविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याच्या सुरू केलेल्या उज्ज्वल परंपरेत राज्याचे विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अमूल्य भर टाकली आहे. राज्यातील लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या काळात राजकारणी देखील काहीही आश्वासन देऊन टाकतात. असे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे वक्तव्य बाबासाहेब पाटील यांनी जळगावमधील एका कार्यक्रमात केले. यावरून वादंग निर्माण झाल्यानंतर बाबासाहेब पाटील यांनी आपल्या वक्तव्याविषयी सपशेल दिलगिरी व्यक्त केली. माझे कर्जमाफीविषयीचे वक्तव्य दूध उत्पादनासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जाला अनुसरून होते, असे स्पष्टीकरण बाबासाहेब पाटील यांनी दिले. काल मी जळगाव जिल्ह्यातील चोपडा या ठिकाणी बँकेच्या उद्घाटनासाठी कार्यक्रमास गेलो होतो. ग्रामीण भागात आपल्याला अर्थव्यवस्था बळकट करायची असेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवायची असेल तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील गोकुळसारखी व्यवस्था निर्माण करणे गरजेचे आहे. त्यामुळे दर 10 दिवसाला पैसे येतात. त्यामुळे प्रपंचाला पैसे कमी पडत नाहीत. मग अर्बन बँक, पतसंस्था काहीही असो, माझी देखील बँक आहे. आम्ही देखील दुधाच्या व्यवसायासाठी पैसे देतो. या पतसंस्थेतून जे कर्ज दिले जात आहे त्याला कर्जमाफीच्या योजनेत लाभ मिळू शकत नाही, असे मी म्हटले. मी देखील शेतकरी आहे. त्यामुळे माझ्या वक्तव्याने कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. विरोधकांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून जे राजकारण केले जाते त्या उद्देशातून मी कर्जमाफीचा नाद लागला आहे असे वक्तव्य केल्याचे बाबासाहेब पाटील यांनी सांगितले.
दुधासाठी देण्यात येणारे कर्ज हे कर्जमाफीच्या निकषात बसत नाही, एवढंच मी बोललो होतो. त्यामुळे आता जनतेला ठरवावे लागेल लोकप्रतिनिधीकडे काय मागायचे. एका मतदारसंघातील जनतेने निवडणुकीच्या काळात आमच्या गावात गंगा मिळवून द्या अशी मागणी केली, तेव्हा तिथे गेलेल्या माणसाने हो, गंगा मिळवून देतो असे सांगितले. सरकारने जाहीरनाम्यात केलेल्या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र माझ्या वक्तव्याने कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी माफी मागतो. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचं आहे, तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासन देतो. लोकांनी ठरवलं पाहिजे आपल्याला काय मागायचंय. एखाद्या गावात निवडणुकीच्या काळात अनिल भाईदाससारखा माणूस गेला. लोकांनी सांगितलं, आमच्या गावात नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार. त्यांनी काय मागायचं ठरवायला पाहिजे ना? अनिल भाईदास म्हणाले, नदीही देऊन टाकू. म्हणून म्हणतो, मागणाऱ्यांनी काय मागायचं हे ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचंय म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा. अशाच माहितीसाठी आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.